Jalgaon Jamod तालुक्यातील पिंपळगाव काळे येथील बापूमिया सिराजुद्दीन पटेल कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. या प्रजासत्ताक दिनानिमित्त संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम पटेल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर जे जे हॉस्पिटल पुणेचे माजी अधिष्ठाता डॉक्टर सादिक पटेल व महाराष्ट्र राज्याचे माजी प्रधान सचिव ॲडव्होकेट हमीद पटेल यांनी विद्यार्थ्यांसाठी शुभेच्छापर मेसेज पाठवलाय. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनामध्ये घटनेच्या तत्वाचे पालन करून जगावे व आपले जीवन समृद्ध करावे असा महत्त्वपूर्ण संदेश देण्यात आला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सलीम पटेल यांनी विद्यार्थ्यांना घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांच्यासोबत काम करणारे डॉक्टर पंजाबराव देशमुख अशा अनेक महान व्यक्तींनी मिळून घटना समृद्ध केली आणि या भारत देशाला अर्पण केली आहे. देशासाठी आपले जीवन अर्पण करणाऱ्या महामानवांची कृतज्ञता विद्यार्थ्यांनी व्यक्त करून अभ्यास करावा व आपले जीवन समृद्ध करावे असे त्यांनी आपल्या शुभेच्छापर भाषणात म्हटले आहे. बी एस पटेल शैक्षणिक संकुलनामध्ये वर्षभर चालणाऱ्या कार्यक्रमामध्ये प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचा पुष्पगुच्छ व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रामुख्याने पळशी वैद्यचे उपसरपंच निलेश भोपळे, विशेष कार्यकारी संस्थेचे अध्यक्ष रमेश तुरुक, दरबार सिंग जाधव, पिंपळगाव काळे ग्रामपंचायत सदस्य विनोद बहादरे, अशोक ढोले, उमेश हरमकार, प्राध्यापक एम बी इंगडे, डॉक्टर शेख फराह, अजय तडवी यांच्यासह महाविद्यालयाचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मंगल काकडे, पिंपळगाव काळे.